होता. श्रीकृष्ण जातोय वरती, बघतोय आपलं कुठं दिसत नाही गवतातून, आणि मग वरती झाडावर चढून बघतोय, आहे की नाही, ही सगळी नागानं मारलेली. हे मी मनाचं सांगितलंय बरं का, हा, नाही तर आपलं कुठं उठसूट आपलं काय पण मनाचं बोलतोय असं काही नाही. कारण का मी जेवढी पुस्तक वाचतो तेवढं पुस्तक माझं श्रीहरीच्या हाताला लागतं. आणि म्हणून तो विषय असा घेतोय, खाली मारली ना गाणं नागानं, खाली मारली ना गाणं, बरोबर ना, काय चुकीचं आहे काय? हो, खाली मारली, वरून बघतोय, खाली मारली नागानं. हा घेऊ जल्दी चाल काय येत नाही, मी ते आपल्या घोडीला घोडा लावून चाल म्हणतो, कारण का ती कुठला चाल काढणार मला पण माहित नाही. असू दे. हा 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 न नर न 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 नर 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 न न. चल दे काशीत काहीतरी लावतो मी. हा हा वर चढून बघता कान्हा जी मूर्ती बघा ही लहान आहे की नाही, मूर्ती लहान. हा वर चढून बघता कान्हा जी मूर्ती बघा ही लहान. हा? जाता गुरे ही पाण्यावर खाली मारली ना, मारली ही ना गाण, आहे की नाही? म्हणायला हवी काय पूर्ण नको ना. जाता गुरे ही पाण्यावर खाली मारली ही ना गाण, जाता गुरे ही पाण्यावर खाली मारली ही ना गाण, जाता गुरे ही पाण्यावर खाली मारली ही ना गाण, जाता गुरे ही पाण्यावर खाली मारली ही ना गाण. आता गवळण नाही का माझी, आहे की नाही? हिचं बाईचं नाव आहे वैदई, आहे की नाही? हिचं नाव वैदई, बरोबर आहे ना? हा, तर हे कान्हा आहे ना, म्हणजे काय करायचा, त्या गोपिकाचा पदर अडवायचा, माठ धरून म्हणायचा, तुझे पाठ सोडायचा नाही, अगो मला काहीतरी दही दूध दे, आहे की नाही, आणखी वर दही दे, आहे की नाही, जेवढंसं दिलंस आणखी वर दे, आपण म्हणतो ना आणखी थोडं दे ना, आमच्या मावरा घेताना म्हणतो ना आणखी वर जरा थोडंसं वाटायला हवं, आणखी थोडासा, आहे की नाही, तसं वर आणखी दे दही, हवय दही, हवय दही वर, हवय, आहे की नाही, हवय दही वर, एवढंसं पुरत नाही, हवय दही वर. कसं घेतोय बघा, लेख निघाली मायेची, हा, धरुनी माठ सोडीना पाठ, हे धरुनी माठ सोडीना पाठ, हिल हिल येतोय हा गजवर. पदर धरुनी कान्हा म्हणे, शेजारीच अडतो, शेजारीच अडून बसतो, आहे की नाही? अडतो म्हणजे थांबतो. अडतो या शब्दाचा मराठीमध्ये अर्थ आहे थांबतो. शेजारीच थांबतो, कुठं बा- बाजूला जात नाही, शेजारीच थांबतो. आणि काय म्हणतोय? हवई दहीवर, हवई दहीवर. शेजारीच अडतो, हवई दहीवर, बरोबर ना? शेजारीच थांबतो, हवई दहीवर, बरोबर ना? कसं घेतो बघा. पदर धरुनी कान म्हणे, शेजारी चढतो चढ अडतो चढतो, मना मनातल्या मनात शेजारी चढतो हवई दहीवर, हे? पदर धरुनी कान म्हणे, शेजारी चढतो हवई दहीवर. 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 दही दूध लोणी देते भैया कानाला खाऊ, म्हणे कटार या कानाचे किती गोड मी गाऊ, म्हणे गोड मी गाऊ.
किती गोडवे गाऊ, म्हणे कटार या कानाचे किती गोडवे गाऊ.
चालताना वाट फोडी तो माठ, चालताना वाट फोडी तो माठ, कसा बघा डोईवर. पदर धरुनी कान म्हणे, हा? पदर धरुनी कान म्हणे, शेजारी चढतो हवई दहीवर. पदर धरुनी कान म्हणे, शेजारी चढतो हवई दहीवर.
पदर धरुनी कान म्हणे, शेजारी चढतो हवई दहीवर. पदर धरुनी कान म्हणे, शेजारी चढतो हवई दहीवर. हा.
साऱ्यांच्या या हृदयी त्यांना असे हो खास, प्रेम भरे आनंदे त्यांना देतोय त्रास.
प्रेम भरे आनंदे त्यांना देतोय घास.
प्रेम भरे आनंदे त्यांना देतोय त्रास. गोकुळच्या या गोपींचा जीव होतोय खालीवर, हे गोकुळच्या या गोपींचा जीव होतोय खालीवर.
पदर धरुनी पदर धरुनी कान्हा म्हणे शेजारी चढतो हवै दैवर. पदर धरुनी कान्हा म्हणे शेजारी चढतो हवै दैवर.
पदर धरुनी कान म्हणी शेजारी चढतो हवै दैवर. पदर धरुनी कान म्हणी शेजारी चढतो हवै दैवर.
हे धरुनी माठ सोडीना पाठ, धरुनी माठ सोडून पाठ, हिला येतो या दैवर. पदर धरुनी कान्हा म्हणे शेजारी चढतो हवै दैवर. पदर धरुनी कान्हा म्हणे शेजारी चढतो हवै दैवर.
पदर धरुनी कान म्हणी शेजारी चढतो हवै दैवर. पदर धरुनी कान म्हणी शेजारी चढतो हवै दैवर. पदर धरुनी कान म्हणी.